आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
संस्कृती महाविद्यालयामध्ये संस्कृती महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी महाविद्यालयात स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी संस्कृती विद्यालयात महाविद्यालयात इच्छुक विद्यार्थ्यांनी या महोत्सवात सहभागी व्हावे आणि नोंदणीसाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी 25 जानेवारी 2024पर्यंत आपली नाव नोंदणी करावी. खुल्या डान्स स्पर्धा, वैयक्तिक डान्स, ग्रुप डान्स अशी नोंद करावी. त्यामध्ये खुला वर्ग, गीतगायन स्पर्धा खुला गट. त्यामध्ये स्पर्धेसाठी काही सूचना असतील. सूचना पुढीलप्रमाणे आहेत. डान्स स्पर्धेसाठी नोंदणी करत असताना संघ, समूह व वैयक्तिक असल्याची नोंद करावी. स्पर्धकांनी आपले साहित्य सोबत आणावे. नाव नोंदणी दिलेल्या तारखेच्या आधी करून घ्यावी. त्यानंतर नोंद घेतल्या जाणार नाही. संपर्क करण्याचे व नोंद देण्याचे ठिकाण संस्कृती महाविद्यालय पूर्णा, संस्कृती नगर, पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी आहे. स्पर्धेसाठी संपर्क पृथ्वीराज जोंधळे सर, मोबाईल नंबर आहे 7798886758. प्राध्यापक भोसले सर 8007749859. प्राध्यापक भुसारे सर 8668773030. प्राध्यापक कुलकर्णी सर 9405114933. प्राध्यापक चावरे मॅडम 8329639667. प्राध्यापक कापुरे मॅडम 9665145099. या मोबाईल क्रमांकावर आपण संपर्क साधावा. सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजक प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे सर, संस्कृती महाविद्यालय, पूर्णा.
ना वाचा फोडण्यात येणार आहे. संस्कृती महोत्सव 2024 महाराष्ट्र शासन, सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान पूर्णा यांच्या संयुक्त विद्यमानानं हा होणारा मेळावा, ललकारी भीमनावाची हा कार्यक्रम तिथं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर अशोक जोंधळे, साहित्यिक कलावंत, मानधन योजना परभणी समितीचे अध्यक्ष या कार्यक्रमाच्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून राहणार आहेत. तसेच प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सईद भाई खान, प्रदेश अध्यक्ष, अल्पसंख्याक विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई हे पण या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. प्रमुख उपस्थिती म्हणून प्रकाशदादा कांबळे, सोपान काका बोबडे, डॉक्टर भास्कर गायकवाड, डॉक्टर राम चव्हाण, सौ विजया कापसे, जगदीश जोगदंड, बंडू गायकवाड, दीपक डाहळे व अन्य मान्यवर, दासा पुंडगे, लक्ष्मी लहाने, त्याच्यानंतर अनेक कलावंतांचे जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय या मोठ्या संख्येनं सहभाग आणि प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तरी या माध्यमातून या कलावंतांच्या मेळाव्यासाठी हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातून उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. या मेळाव्याच्या मुख्य मागण्या ज्या आहेत ते अल्पसं मानधन कलावंतांना मिळतंय, तर ते अल्पसं मानधनामध्ये वाढ करण्यात यावी आणि दर महिना कलावंतांना 10,000 रुपयाचं मानधन महाराष्ट्र शासनानं पेन्शन योजनेमध्ये लागू करावं. त्यानंतर कलावंतांचं वय 50 वरून 40 वय करण्यात यावं. त्यानंतर दरवर्षी कलावंतांना तालुका स्तरावरून 100 कलावंतांची या 10,000 रुपयाच्या मानधनासाठी निवड करण्यात यावी, अशा अनेक मागण्या शासनापुढे आम्ही या कलावंतांच्या मेळाव्यामधून मांडण्याचा प्रयत्न करणार आहेत. ते शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून आम्ही त्या मंजूर करून घेण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करू लागलो आहे. म्हणून या मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे की गरीबातल्या गरीब, तळागाळातल्या ग्रामीण भागातल्या कलाकारांना वाव मिळावा, न्याय मिळावा आणि त्यांना उतरत्या वयामध्ये रोजीरोटीसाठी त्यांना एक पेन्शन योजना शासनाची आहे, ते तुटपुंजी स्वरूपाचे आहे की दर महिन्याला 3,000 रुपये त्या योजनेचा लाभ मिळतो, परंतु ती वाढ करून कमीत कमी 10,000 रुपये त्या कलावंतांना मिळावं. कलावंत हा या देशाचा एक कणा आहे, एक संस्कृती जपणारा, हे साहित्य मांडणारा, आपल्या गीतामधून भारताची संस्कृती जपणारा हा कलावंत आहे आणि त्यांना न्याय मिळावं या दृष्टीनं या महाविद्यालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान ही संस्था करीत आहे. म्हणून याद्वारे आम्ही असं आवाहन करू इच्छितो, दोन्ही दिवस 29 जानेवारी आणि 30 जानेवारी 2024 या दोन्ही दिवशी कला महोत्सवामध्ये असंख्य बांधवांनी, विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा असं प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे, संस्कृती महाविद्यालय पूर्णा आवाहन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.